नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आपण नेहमीच प्रोडक्ट्स घेऊन येत असतो, तर त्या प्रोडक्ट्सवर सुद्धा आज भरभक्कम सूट आहे. तर लूट लो ऑफर ही कंपनीनं ऑफर काढलेली आहे. आजची ऑफर आहे ब्रेसलेट आणि पायराईट क्रिस्टल यावर. क्रिस्टल जगतामध्ये असे ब्रेसलेट तुम्हाला कधी मिळाले नसतील, एवढ्या कमी रेटमध्ये आज ब्रेसलेट कंपनीने आपल्यासाठी ठेवलेले आहेत. तर त्याची ऑफरची प्राइस तुम्हाला वरती दिलेल्या नंबरवरती मिळेल. तर सगळ्यांनी येऊन ऑफरमध्ये जी जी ब्रेसलेट आपल्याला हवी आहे, जवळजवळ 7 ते 8 ब्रेसलेट ऑफरमध्ये आहेत. मी शॉर्ट व्हिडिओ करायचा प्रयत्न केला, पण आज मोबाईलनं साथ दिलेली नाहीये, त्याच्यामुळं राहून गेला. तर मी तुम्हाला आपल्या नेहमीच्या टॅबला सगळे रेट सांगत आहे. तर पट दिवशी उठा आणि झट्ट दिवशी वरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करा तुम्हाला जे पाहिजे आहे ते. त्याचप्रमाणे आपलं हेअर ऑइल आणि शॅम्पू ह्या दोन्ही तुम्हाला सुपर डुपर हिट आहेत. प्रत्येकाला जे मला व्हॉट्सअपला कमेंट करत आहेत की ताई शॅम्पूचा सांगू शकत नाही, मेहंदीचा रिझल्ट तोंडानं नाही सांगू शकत, तर तुला केसाचा फोटो पाठवतो, त्या सगळ्यांनी कमेंट करा आणि सांगा की तेल, शॅम्पू, मेहंदी आपली कशी आहे ते. तर चला, आज तुमच्यासाठी घेऊन आले मी अगदी छोटासा उपाय की प्रत्येकच वेळी मोठे मोठे प्रोडक्ट्स वापरायची गरज नसते किंवा फार मोठे मोठे उपाय करायची सुद्धा गरज नसते. जर थोडक्या प्रमाणात काही असेल तर आपल्याला ते आपण ते तिथंच त्याला बंद करू शकतो किंवा तिथंच त्या गोष्टीचा आपल्याला पटदिशी आपल्याला रिझल्ट मिळतो. अशी गोष्ट म्हणजे तुरटी. प्रत्येकाच्या घरात असणारी ही तुरटी आपल्याला काय काय कशा कशामध्ये उपयोगी पडते याच्यावर आज आपला व्हिडिओ आहे. तर तुरटी खूप लहान पण काम करणारे आहे महान असा हा उपाय. हे 2-3 उपाय तुम्हाला मी आज तुरटी संबंधी सांगत आहे. घरात कधी कधी नकारात्मक ऊर्जा घुसते आणि काही गोष्टी अचानक घडायला सुरुवात होते. अचानक घरामध्ये भांडणं लागायला सुरुवात होते, अचानक मुलं आजारी पडायला सुरुवात होतात, अचानक आपलं अंग कापायला लागतं. यावेळी म्हणायचं की आपल्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा निर्माण झालेली आहे. किंवा काही वेळेला अचानक घरातनं दुर्गंध येणं, कधी कधी स्वतःच्याच आपल्याला दुर्गंध येणं किंवा एखाद्या वस्तूला परफ्यूमचा सुद्धा वास न येणं, या सगळ्या निगेटिव्ह एनर्जी आपल्या शरीरामध्ये किंवा आपल्या ओऱ्याच्या भोवतीनं काम करत असतात असं आपण त्यावेळी समजावं. त्याचप्रमाणे धंद्यामध्ये अचानक लॉस होणं, या गोष्टी सुद्धा या नकारात्मक ऊर्जेमध्ये धरल्या जातात. तर यासाठी तुरटीचा आपण काय उपयोग करू शकतो? तर यावेळी घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये, तुमची एक खोली असो, 4 खोल्या असो, जो घरांचे चारी कोपरे होतात त्या चारी कोपऱ्यांमध्ये उघडी तुरटीचे एवढे एवढे खडे हे उघड्या रूपात ठेवायचे आहेत. त्याला कशात बांधायचं नाही, काही करायचं नाही. चारी कोपऱ्यामध्ये 4 खडे ठेवायचे आहेत आणि प्रत्येक शनिवारी, तर शनिवारी ठेवा, कधीही ठेवा तुम्ही, पण पहिल्यांदा बदलताना आज जर तुम्ही ठेवलं, शुक्रवारच आहे, उद्या ठेवा. आणि प्रत्येक शनिवारी ते खडे पाण्यामध्ये टाकून द्यायचे. छोट्या छोट्या प्रमाणात ठेवा म्हणजे भरपूर दिवस पुरतात. तर त्यामुळं घरातली निगेटिव्ह ऊर्जा लगेच निघून जाते. त्याचबरोबर जर एखादी व्यक्ती निगेटिव्ह ऊर्जेनं ग्रासलेली असेल तर त्यावेळी तुम्ही तुरटीनं तिची दृष्ट काढून तव्यावर किंवा जाळामध्ये ती तुरटी जाळू सुद्धा शकता. म्हणजे तुरटी ही निगेटिव्ह ऊर्जेला लगेच हाणून पाडते, अशी हे किचनमधला आपला छोटासा पदार्थ आहे. त्याचप्रमाणे जर तुमच्या वास्तूमध्ये दोष निर्माण झाले असतील, आज आपण वास्तुयंत्र वापरतो, सगळं वापरतो, पण ज्याची परिस्थिती नसते किंवा ज्याच्याकडे तेवढा पैसा नसतो, वेळ नसतो, तरी सुद्धा घरामध्ये भयान वास्तुदोष आहे असं ज्यावेळी आपल्याला किंवा उलट सुलट दिशेला कुठेतरी आपलं देवघर चुकलेलं असतं, किचन चुकलेलं असतं, अशा वेळी आपल्या घराच्या हॉलमध्ये चांगला मोठा फिटकरीचा तुकडा म्हणजे कमीत कमी 100 ग्रॅमच्या वरचा असावा, 125 ग्रॅम, 225 ग्रॅम, 525 ग्रॅम, जेवढा आपल्याला शक्य आहे तेवढा मोठा फिटकरीचा तुकडा हा लाल कापडामध्ये बांधून त्यामध्ये 7 मिरे घालावे आणि 1 काळा घालावा. हे जर लावून आपण आपल्या हॉलमधले जे कुठेही बांधायला जागा असते तिथं बांधून ठेवलं तर संपूर्ण प्रमाणात वास्तुदोष निघून जातो. त्याचप्रमाणे मी मागं पण एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे की चौकोनी फिटकरीचा तुकडा, चौकोनी तुरटीचा तुकडा जर आपल्याकडे असेल तर त्याला हळद, कुंकू आणि अष्टगंध असे 3 ठिपके देऊन नंतर तुम्ही एखाद्या बाउलमध्ये काचेच्या तो तसाच उभा करून ठेवला तरी सुद्धा वास्तुदोष हा आपल्या घरातला कमी होतो. ज्याच्या त्याचं लक्ष आल्यावर त्यावर जातं आणि नंतर मग आपल्यावर जातं. त्यामुळे बाहेरून आलेल्याची पहिली नजर ही त्या वस्तूंवर जाते आणि नंतर आपल्यावर जाते. त्यामुळं घरात वास्तुदोष येत नाही किंवा निगेटिव्ह ऊर्जा ही कोणत्याही प्रमाणात आपल्याकडं येत नाही. ही सुद्धा गोष्ट प्रत्येक जर तुम्ही तुरटी ठेवली तर प्रत्येक अमावस्येला तुरटी बदलत जा आणि पुन्हा त्याच प्रकारे तुरटी लावत जा. त्यामध्ये जर कधी सुतकं आली तर ज्यावेळी आपण सुतक फेडतो, जी संपूर्ण साफसफाई करतो त्यावेळी ती तुरटी सुद्धा फेकून द्यायची आणि परत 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 दुसरी लावायची. त्याचप्रमाणे तुरटीचा वापर आपण पैसा आकर्षित करून घेण्यासाठी सुद्धा करू शकतो. तर आपल्या पर्समध्ये, गल्ल्यामध्ये, कॅशबॉक्समध्ये छोटासा तुरटीचा खडा जर लाल कापडामध्ये बांधून किंवा लाल मौली त्याच्यावर बांधून अशा प्रकारे जरी आपण ठेवला तर आपली आर्थिक तंगी दूर होते. त्याचप्रमाणे फिटकरीचा तुकडा किंवा तुरटीचा तुकडा हा कोर्ट कचेऱ्यांमध्ये सुद्धा खूप काम करतो. तर ज्यावेळी आपण कोर्टाच्या फाईल असतात, काय असतात, ज्याचे निकाल लागायचे असतात, जी कामं आपल्याला व्हावी असं वाटत असतं, त्या फाईलमध्ये छोटासा तुकडा जर आपण तुरटीचा ठेवला आणि नंतर आपण बाहेर पडलो तर आपली ही सुद्धा कामं सक्सेस होतात. तर ही छोटीशी तुरटी बघा आपल्याला किती सारे फायदे देऊन जाते. किचनमधली छोटीशी गोष्ट आहे पण ती आपल्या बऱ्याच साऱ्या गोष्टींना उत्तर आपल्याला सहाय्य करते. तर करून बघायला तुम्हाला सगळ्यांना काही हरकत नाहीये. तर आजची ऑफर चुकवू नका. बऱ्याच साऱ्या गोष्टी या एप्रिल एंडिंगपर्यंत आपल्याला ऑफरमध्ये दिलेल्या आहेत. तर प्रत्येक गोष्टीचा ऑफरचा लाभ जरूर घ्यावा. वरती दिलेल्या नंबरवरती या संपर्क साधा. आज नाही नंबर लागला तर उद्या लागेल, पण ज्यांनी आज विचारून ठेवलेलं आहे त्यांना मी नक्कीच उद्या याच प्राइसमध्ये ब्रेसलेट आणि पायराईटचा क्रिस्टल आपला जो मोठा आहे रॉ फॉर्ममधला तो तुम्हाला नक्कीच मिळेल. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.